संसदेत शपथ घेताना जय पॅलेस्टाईन म्हणणाऱ्या MIMचे खासदार असदुद्दीन ओवेसींच्या प्रतिमेस सोलापूर शिवसेनेच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेताना MIM पक्षाचे राष्ट्रीय नेते खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी जय पॅलेस्टाईन असा नारा दिला. त्याचे पडसाद सोलापुरात उमटले आहेत. शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ओवेसी यांच्या विरोधात आंदोलन करून त्यांच्या प्रतिमेला चपल्याचा हार घालण्यात आला. यावेळी ओवेसी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांच्या प्रतिमेला जोड्यांचा हार घालून त्यावर जोड्यांचा मार देण्यात आला.
धिक्कार असो, धिक्कार असो,
यावेळी जिल्हाप्रमुख अमोल शिंदे म्हणाले, MIMचे ओवेसी हे कायमच पाकिस्तानची बाजू घेऊन बोलतात. त्यांनी संसदेमध्ये दिलेला जय पॅलेस्टाईन हा नारा निषेधार्थ आहे. त्यांनी संविधानाचा अपमान केला असून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्या खासदारकीचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली.
पाकिस्तानाचे गोडवे गायचे, जय फिलिस्तीन म्हणायचं, अशा वेगवेगळ्या गोष्टी करून या भारताला तोडण्याचं काम याआधी ओवेसीच्या माध्यमातून बरेचदा झालेलं आहे आणि यापुढं पण आपल्याला बघितलं असेल संसदेत व्हायला लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा शिवसेना पक्ष जाहीर निषेध करत आहे. त्या ओवेसीला आम्ही एवढंच सांगतो की या भारताची संविधानाची अपमान आपण जर करत असाल तर कदापि भारतीय नागरिक सहन करणार नाही आणि आपण जे आज नवीन पायंडा पाडताय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. प्रत्येक व्यक्तीला पूर्ण अधिकार आहे, तो जय मी म्हणू शकले असते, जय भीम म्हणू शकले असते किंवा त्याच्या त्याच्या आपापल्या पक्षाचा जातीचा अभिमान असणं हे रास्त आहे. पण जे फिलिस्तीन म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय संविधानाचा हा अपमान आहे. मी त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी विनंती करतो.
या आंदोलनात संजय सरवदे, नाना मस्के, राजकुमार शिंदे, मनीषा नलावडे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.